धनगर समाजाच्या आरक्षणासाठी तरुणानं केली आत्महत्या. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनादरम्यान फुलंब्री तालुक्यातील खामगाव गोरक्ष येथील एका तरुणानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव गोपीनाथ रघुनाथ दांगोडे, वय वर्ष अडतीस असं आहे. ते खामगाव गोरक्ष गावातील शेतकरी असून त्यांच्या पश्चात पत्नी आणि चार मुली असा परिवार आहे. धनगर आरक्षणासाठी जालना इथं आमरण उपोषण सुरू असून सरकारकडून कोणताही ठोस निर्णय न झाल्यानं गोपीनाथ दांगोडे हे तीव्र मानसिक तणावात होते. मंगळवारी मध्यरात्री त्यांनी स्वतःच्या शेतातील लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन जीवन संपवले. बुधवारी सकाळी ते घरी न दिसल्यानं कुटुंबियांनी शोध घेतला असता ते मृतावस्थेत सापडले. घटनेची माहिती मिळताच वडोद बाजार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. पोलिसांना त्यांच्या खिशात एक चिठ्ठी आढळली. त्यात त्यांनी लिहिलंय की मी गोपीनाथ रघुनाथ दांगोडे, आम्हाला धनगर समाजास आरक्षण मिळत नाही म्हणून मी बलिदान देत आहे. मुख्यमंत्री साहेब, माझे बलिदान वाया जाऊ देऊ नये. धनगर समाजाला एस टी आरक्षण मिळालंच पाहिजे, असं चिठ्ठीमध्ये लिहिलेलं आहे. या तरुणाला आरक्षणाच्या मागणीसाठी जीव दिल्यामुळे धनगर समाजात तीव्र दुःख आणि प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केला जात आहे. आता या घटनेनंतर आरक्षणाच्या प्रश्नावर सरकार काय भूमिका घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. D S P news live Sambhajinagar उपजिल्हा प्रतिनिधी निलेश मिरगे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.